नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण RPF आणि SIचा अर्ज भरताना कोणकोणते डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, रेल्वेमध्ये कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर या पदाची भरती निघालेली आहे. तर दोन्ही मिळून 4662 जागा आहे. तर या जाहिरातीचे व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दोन्ही व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, 15 एप्रिलपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे अर्ज भरायला येत आहेत, पण मित्रांनो अपुरे कागदपत्रामुळे त्यांना हे अर्ज भरता आले नाही. अर्ज भरायला जाण्याच्या अगोदर हा व्हिडिओ पाहायचा, नंतर अर्ज भरायला जायचं. तर बघा तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तर बघा मित्रांनो, रेल्वे भरती बोर्ड यामध्ये सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल या पदाची भरती निघालेली आहे. तर ऑनलाईन अप्लिकेशनकरिता अत्यावश्यक कागदपत्राचे प्रती खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. ठीक आहे, तर बघा कोणकोणत्या कागदपत्राची तुम्हाला गरज राहणार आहे. तर बघा, एक फोटो आणि तो पण व्हाईट बॅकग्राऊंडवाला, लक्षात ठेवायचं, व्हाईट बॅकग्राऊंडवाला फोटोच तुम्हाला अर्ज भरताना स्कॅन करावी लागेल, म्हणून व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो सोबत घेऊन जायचा. नंबर 2, आधार कार्ड नवीन अपडेट असलेला. ठीक आहे, तुम्हाला आधार कार्ड पण सोबत घेऊन जावं लागेल नवीन अपडेट असलेले, किंवा तुम्ही वाहन परवाना पण नेऊ शकता, मतदान कार्ड पण नेऊ शकता. ठीक आहे, किंवा तुमच्याकडे जर पासपोर्ट असेल, पासपोर्ट फोटो नाही, पासपोर्ट म्हणजे तुमचा विदेशात जायचा पासपोर्ट जो असेल तरी तुम्ही तो सोबत घेऊन जायचा. ठीक आहे, चारपैकी तुम्ही कुठला एक डॉक्युमेंट सोबत ठेवू शकता. नंबर 3 बघा, बँक पासबुक. तर बँक पासबुक तुम्हाला सोबत न्यावं लागेल. तुम्ही जे एक्झाम शुल्क भराल ते तुम्हाला वापस येणार आहे, म्हणून बँक पासबुक सोबत घेऊन जायचं. नंबर 4, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट. जर तुम्हाला कॉन्स्टेबलसाठी अर्ज भरायचा असेल 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट घेऊन जायचं, आणि जर सब इन्स्पेक्टरसाठी अर्ज भरायचा असेल 10वी आणि 12वी दोन्ही बोर्ड सर्टिफिकेट घेऊन जायचं. कॉन्स्टेबलसाठी 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट चालेल. ठीक आहे, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तुम्ही दोन्ही सर्टिफिकेट घेऊन जायचे. नंबर 6 बघा, ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा जर झाला असेल तुमचा तर तुम्ही फायनल इयरची मार्कशीट सोबत घेऊन जायची. नंबर 7, तर तुम्हाला OBC प्रवर्गाकरिता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे, नॉन क्रिमिनल काढून ठेवायचं चालू वर्षाचं, हे सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागेल अर्ज भरताना OBC कॅटेगरीला. नंबर 8, SC ST उमेदवाराकरिता ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट लागेल. जे SC ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी आपलं ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं. हे बहुतेक तुम्हाला त्या ठिकाणी स्कॅन करावं लागेल, म्हणून ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट घेऊन जायचे. आणि जे OBC कॅटेगरीचे उमेदवार त्यांनी पण आपलं कास्ट सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी सेंट्रल कास्ट लागेल, सेंट्रल कास्टचा उपयोग करून आपला अर्ज भरायचा.
ठीक आहे मित्रांनो, तर इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, हे तुम्हाला अर्ज भरताना आवश्यक आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वात महत्त्वाचा व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो, तर व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो ह्या लक्षात ठेवायचा, हा घेऊन जाणे गरजेचं आहे. बाकी तुमचं हे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जायचे. ठीक आहे मित्रांनो, तर इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यावे लागेल. काल बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे अर्ज भरायला आले होते, पण त्यांच्याकडे व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो नव्हता, पासबुक नव्हतं, त्यामुळे ते तसेच वापस गेलेले होते. तुम्ही जर अर्ज भरायला जात असाल तर हे डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.